शिव सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मित्रांनो, आपण निघालो डिझेल भरून. ब्रदर, कैसा कॉफी?
ये इंस्टेंट कॉफी है, ब्रू वाला.
भावना पुढे लागेल आपल्याला बरोबर. आता इंटरनॅशनल एअरपोर्ट लागेल. शिव सकाळ, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला फ्रेश वगैरे होऊया, चहा वगैरे पिऊया. टोलवरती बाजूला चहा आहे, त्याच्यावर पटकन निघूया आपण. आपला प्रवास अजून खूप बाकी आहे, तर आपल्या एपिसोड दोनला सुरुवात करूया. फ्रेश वगैरे मस्त झालो आता. झोप ॲक्च्युली आवरत नव्हती, तरी कसा तरी उठलो, कारण माल सुद्धा आपल्याला पोचवायचा आहे त्या हिशोबाने. बघा, त्या बारक्याकडे आपण चहा सांगितले, घेतली चहा. तर चला चहा पिऊन फटकन फटकन निघूया, कारण थांबूया नको आता. जय श्रीराम, शिव सकाळ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भाग दोन ला आपण सुरुवात केलेली आहे मित्रांनो. निघालो लगेच आता पटकन चहा वगैरे पिऊन. चला forty eight kilometre N H four express highway लागेल आपल्याला. एपिसोड दोन मधला हा पहिला टोल मित्रांनो. काय माहित नाही कुठलं नाव आहे वगैरे. तर चला, हे बघा आपल्या महाराष्ट्राची गाडी आहे ही एम एच चार, म्हणजेच ठाणा पासिंग भावानो, एक नंबर. नॅशनल हायवे नंबर चार, मुंबई बँगलोर हायवे. चला मित्रांनो, हे बघा मॉर्निंग सुद्धा झालेली आपली. मित्रांनो, दिवस उजाडलेला आहे. तुमच्या या आयुष्यातला प्रत्येक दिवस हा चांगला जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करतो. हे बघा मित्रांनो, आपण भरलेली बरोबर पनवेलमध्ये फुल टाकी गेलेली साडेचार हजारामध्ये, आणि आता चालली आहे बघा किती, आठशे तीस किलोमीटर. पुढे जाऊन डिझेल भरूया. आता पुढे आपला टोल सुद्धा लागेल बघा. फक्त आपला किलोमीटर राहिला, फक्त दोनशे किलोमीटर आपली रनिंग राहिली आहे. त्याच्या हिशोबाने आपण डिझेल टाकणार आहे. गुईलालू टोल डिझेल टाकायला आहे बघा, समोर भारतचा पंप आहे. आणि हे बघा किलोमीटर दाखवतो तुम्हाला, आठशे अठ्ठेचाळीस. चला जाऊया आतमध्ये डिझेल भरायला. हे बघा भावानो, दोन हजाराचा डिझेल टाकतो आपण. मित्रांनो, आपण निघालो डिझेल भरून. फक्त दोन हजार रुपयाचा डिझेल टाकला, कारण आपण पनवेलमध्ये टाकला, तुम्हाला माहितीच आहे.
साडेचार हजाराचा. त्याच्या व्यतिरिक्त आपण मध्ये कुठे टाकलाच नाही, पण पकडून चला एक मुंबईमध्ये एक पाचशे रुपयाचा असेल, त्याच्यामुळे साडेचार हजारचा बसला. तरीसुद्धा पाच हजारामध्ये गाडी बरोबर साडेआठशे किलोमीटर रनिंग झाली आहे. म्हणजेच तुम्ही विचार करा एव्हरेज किती पडला असेल गाडीचा, कमेंट करून सांगा. कारण भाऊ एव्हरेज तर चांगला पडलाय मला माहिती आहे. एवढं एव्हरेज नाही आहे, कशी तुला एवढे एवढं एव्हरेज देते तुला दादा. गाडी चालवण्याचा प्रत्येकाचा अंदाज वेगवेगळा आहे. माझा अंडर रोड असतो आणि आपला टॉप स्पीड म्हणजे साठच. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहितीच आहे आपण गाडी जास्त पळवत नाही. काय म्हणता, बरोबर ना? अन्ना नाश्ता करने का जी, पेट में बहुत भूख लगा है, टाइम तो हुआ ना नाश्ते का, तो चलो किधर तो देखते हैं नाश्ता करेंगे. हवा भूख भूख रहा है पेट में, चलो इडली बिडली खाते हैं और जाते हैं, कर्नाटक में आए ना. चलो ये देखो पेड़, देखो पेड़, तुमकूर टोल. चला टोल वगैरे देऊया. नाश्ता भेटेल का माहीत नाही, भेटलं तर करूया, नाहीतर मग कंपनीवाले असे पण फोन करतात आपल्याला की गाडी लवकर खाली करायला दादा. तर चला बघूया भेटूया काय. जस्ट आता मी तुमकूरचा टोल सोडला आहे. बघा गाडी आपल्या पाठीमागे लावलेली आहे आणि थांबलोय जरा. ॲक्च्युली जरा चहा पियाची होती मॉर्निंगला, सकाळी चहा पिलेलो पाठीमागे, पण आता भरपूर वेळ झाला. त्याचा विचार केला की आता मस्त की कॉफी पिऊ मस्त की. आता इथून बरोबर आपलं लोकेशन आहे एअरपोर्ट, बरोबर चौऱ्याऐंशी किलोमीटर आहे. साधारण आपण दीड तासात पोचू. दहाचा टाईम आपल्याला तिकडे दाखवतोय आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं की नऊ वाजेपर्यंत पोचा, पण आपल्याला झाला आहे उशीर. तर एनिवेज काय प्रॉब्लेम नाही, त्यांना सांगू शकतो बाबा रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये काही प्रॉ प्रॉब्लेम होऊ शकतो. तर चला कॉफी पिऊया. ब्रदर कैसा कॉफ़ी?
ये इंस्टेंट कॉफी है, ब्रू वाला.
अच्छा इंस्टेंट कॉफ़ी कितने का? How much?
पंद्रह पंद्रह.
Fifteen rupees. Okay okay okay. चला आपण हे पैसे हे सुद्धा घेऊया. चकली माझा आवडता फेवरेट आहे, हे घेऊया आणि हे घेऊया. म्हणून आपण मस्त घेतली आहे तर कॉफी, कारण हा इथे पि इथे कॉफी पियाची म्हणजे एक नंबर भाऊ, कारण इथे इन्स्टंट कॉफी भेटते. तर जरा फ्रेश वाटेल जरा कॉफी पिऊन. नंतर मग डायरेक्ट आता थांबायचं कुठे नाही, डायरेक्टली जाऊया एअरपोर्टला. चला दाबसपेठ. मित्रांनो, हा जो मेन ब्रिज दिसतोय तो नॅशनल हायवे आहे चार नंबर. आणि इथनं बघा आपल्याला हा लेफ्ट मारायचा आहे. तो हा जाय डायरेक्टली एअरपोर्ट रोडला. हा लेफ्ट मारूया आणि डायरेक्ट जाऊया एअरपोर्ट रोडला. केम्पागोडा इंटरनॅशनल एअरपोर्ट बघा भावानो, केम्पागोडा आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा. चला, पहिल्यांदा आलो ह्या टोलवरती आणि ह्या रस्त्याने सुद्धा हा मोसागात. हे बघा, मोठा टोल आहे मोठा. बघूया आता किती रुपये काढतात. हे चाचा आहेत. हा झाला आपला, झाला, आपण चाललोय. Thank you भावानो. एवढा मोठा हायवे, हा रस्ता कुठे जाईल का माहीत नाही, पण एक नंबर बनवला रस्ता. एअरपोर्टला तर शंभर टक्के जाणार आहे. इथनं पुढे जाऊन पन्नास किलोमीटरवरनं राईट मारायचं आपल्याला, पण हा डायरेक्ट सरळ रस्ता I don't know कुठे जाईल. चला हे बघा, इथनं आपल्याला राईट मारायचा आहे पुढे जाऊन. आणि हे काहीतरी मला वाटते गव्हर्नमेंटचा आहे, कर्नाटक गव्हर्नमेंटचा काहीतरी वरती सिम्बॉल आहे गव्हर्नमेंटचा. चला इथनं आपल्याला पुन्हा राईट मारूया आणि आपल्याला थोड्याच वेळात आपल्याला एअरपोर्टला आपण पोहोचू. चलो बाय केम्पागोडा इंटरनॅशनल एअरपोर्ट. पहिल्यांदा चाललो भाऊ आपण माल घेऊन. चला डायरेक्टली जाऊया लोकेशनला. देवाना हल्ली भावानं पुढे लागेल आपल्याला बरोबर आता इंटरनॅशनल एअरपोर्ट लागेल कॅम्पागोडाचा. आणि हा सरळ आतमध्ये जाईल रस्ता बँगलोरला, आतमध्ये म्हणजे सिटीमध्ये बँगलोरच्या. चला मग जाऊया डायरेक्टली कॅम्पागोडाच्या इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये. इथून बरोबर पाच किलोमीटरवरती आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. चला भावानो, हे बघा आपल्याला एंट्री भेटलेली आहे बघा ही कॅम्पागोडाच्या या एअरपोर्टची. हे बघा, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. राईट साईडने गेला तुम्ही हायवे, इथून आपल्याला एंट्री करून असा सरळ आतमध्ये जायचं आहे. चला एंट्री करूया.
तर मंडळींनो, आपण पोचलो तर बरोबर कार्गोला कॅम्पागोडाच्या या एअरपोर्टमध्ये. मित्रांनो, हे जे राईट साईडला जे स्मारक आहे ती मोठी हस्ती होती कर्नाटक स्टेटमधली आणि यांचं नाव आहे बरोबर नंदप्रभू कॅम्पागोडा. मित्रांनो, हे जी हाईट आहे या स्मारकाची बरोबर एकशे आठ फूट आणि याचा या वजन आहे या स्मारकाचा बरोबर चार हजार किलो. तर मित्रांनो, चला आपण जाऊया डायरेक्टली आपल्या स्पॉटला, ज्या ठिकाणी आपल्याला गाडी खाली करायची आहे कॅम्पागोडाच्या.
हे बघा भावानो, आतमध्ये आलोय मी. हा आहे कार्गो. हे बघ, इथून समोरनं एंट्री झाली.
इथे गाड्या तर लागल्यात, आपल्याला गाडी इथेच अन अनलोड करायची आहे. तर चला बघूया कुठे करायची ते खाली. एंट्री झाली. हे बघा, इथे आहे डब्ल्यू एफ एस, या इथे काय हा गोडाऊन आहे यांचा. या गोडाऊनमध्ये आपली गाडी खाली होणार आहे. तर भावांनो, फायनली आपली गाडी खाली झाली. आपण बुकिंग घेतलेली मुंबईतनं Andheri airport to Kempegowda Karnataka airport. मित्रांनो, आपण गाडी भरलेली बरोबर गुरुवारी संध्याकाळी सहा वाजता. तर पे पेमेंट वगैरे येण्यासाठी थोडासा वेळ लागला, त्याच्यामुळे विचार केला की आपण मॉर्निंगलाच निघायचा. तर आपण शुक्रवारी सकाळी आपण सहा वाजता निघालो, आपली जर्नी चालू झाली आणि इथे आपण पोहोचलो बरोबर शनिवारी सकाळी दहा वाजता आणि आपली गाडी बरोबर खाली झाली बारा वाजता, म्हणजे दोन तासात आपली गाडी फायनली खाली आली. मित्रांनो, टोटली खर्च झाला आपला या पूर्ण जर्नीचा सात हजार रुपये डिझेल लागलाय. एकदा पनवेलला टाकलेला आणि एकदा परत कर्नाटकमध्ये टाकला. टोलचा रिचार्ज केलेला बरोबर बाराशेचा रिचार्ज केलेला, त्याच्यामध्ये सुद्धा शंभर रुपये अजून बॅलन्स होते आपले. मित्रांनो, ही जर्नी आपण आपल्या नवीन गोप्रोने आपण शूट केली आहे. क्वालिटी तर तुम्हाला आवडेलच, पण मित्रांनो कशी वाटली ही जर्नी गोप्रोची आणि माझी सुद्धा आणि आपल्या गाडीची सुद्धा, तर मित्रांनो नक्की कमेंट करा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, हा एपिसोड आपण ही जर्नी आपण इथेच संपवतोय. लवकरच भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.